काय म्हणता मंडळी, नमस्कार. मजा आहे ना? मजा असायलाच पाहिजे आणि शेतकरी मजेमध्ये असला मग सगळं मजाच मजा आहे. तर आजचा आपला हा विषय आहे की सोयाबीन पिकाला दुसरी फवारणी किंवा बऱ्याच शेतकरी बांधवांची हे तिसरी फवारणी असू शकते. तर ही फवारणी आपण केव्हा करावी, का करावी, काय फायदे या फवारणीच्यातला होणार आहेत आणि कुठले घटक प्रामुख्यानं या फवारणीमध्ये आपल्याला असायला पाहिजे आणि कमी खर्चामध्ये आपल्याला हे फवारणी करून घ्यायची आहे. आणि बऱ्याच शेतकरी बांधवांचं फुलावस्था फवारणीसुद्धा हे असू शकते. तर या फवारणीमध्ये फक्त आपल्याला तीनच घटक घ्यायचे आहेत. तीन कंटेंट घेऊन आपल्याला हे फुलावस्था फवारणी किंवा दुसरी तिसरी फवारणी असेल शेतकरी बांधवांची, हे आपल्याला पूर्ण करून घ्यायचे आहे. त्याचे काय फायदे आहेत सविस्तर माहिती आपण आज व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तुम्ही फक्त एकच काम करा, आपल्या शेतीमित्र रोशन हे जे यूट्यूब चॅनल आहे हे सबस्क्राईब करून ठेवा. बाजूने जे जेवण हाताला बटन असेल लाल कलरचं सबस्क्राईबचं, हे दाबा. एक रुपये खर्च आपल्याला येणार नाही, परंतु चांगली लाख मोलाची माहिती हे नेहमीच आपल्यापर्यंत येत राहणार आहे. आता सोयाबीन पिकावर अळी नियंत्रणासाठी आपण घेतलेलं आहे इमियाक्टिन बेन्झोएट 5% घटक असलेलं. हे आपण 12 ते 15 ग्रॅमनं घेऊ शकता प्रति 15 लिटर पंपासाठी. आपल्या सोयाबीन पिकावर जर अळींचा प्रादुर्भाव जास्त असेल तर आपण अदामा कंपनीचं जे बॅझेट नावाने येते ते बॅराझेट आपण घेऊ शकता. यामध्ये नोवालुरॉन अधिक इमियाक्टिन बेन्झोएट हे दोन घटक त्या ठिकाणी आहेत. हे आपण 35 ते 40 ml घेऊ शकता. अळींची स्टेज पाहून आपण तो निर्णय त्या ठिकाणी घ्या. परंतु सध्या सोयाबीन पिकावर पाहिलं तर अळींचा प्रादुर्भाव हा जास्त नाही, म्हणून जास्त महागीचं औषध घेण्यापेक्षा आपला जो शेवटचा फवारा असेल त्यामध्ये आपण चांगलं अळीनाशक महाग घ्या. सध्या आपण इमॅक्टिन बेन्झोएट हे जर घेतलं तरी आपलं काम त्या ठिकाणी भागते. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपल्या सोयाबीन पीक सध्या फुल अवस्थेमध्ये आहे. हे बा, हे पूर्णपणे हे फुल अवस्था आहे आणि बऱ्याच शेतकरी बांधवांचे सध्याची परिस्थिती पाहिली तर सगळे जे सोयाबीन आहे हे फुल अवस्थेमध्ये आहे. आपल्या सोयाबीन पिकाला फुलधारणा हे जास्त प्रमाणात झाली पाहिजे, मोठ्या प्रमाणात फुलधारणा झाली पाहिजे, जेणेकरून चांगलं उत्पादन आपलं येणार आहे. आणि तसंच फुलगळ जे आहे हे फुलगळ झाली पाहिजे, यासाठी आपल्याला चांगले टॉनिक त्या ठिकाणी घ्यायचे आहे. आणि या अवस्थेमध्ये जर आपण अमोनियो ॲसिड असलेलं टॉनिक घेतलं तर खूपच चांगला फायदा आपला होतो. त्यासाठी आपण हे इसाबियन त्या ठिकाणी घेतलेलं आहे. 35 ते 40 ml आपण हे घेऊ शकता. खूप चांगल्या पद्धतीने इसाबियन या अवस्थेमध्ये काम करू शकते. तिसरं म्हणजे या अवस्थेमध्ये आपला सोयाबीनवर बुरशी आजाराचा प्रादुर्भाव होऊ नये, फंगिसाईड येऊ नये. कारण फुल अवस्थेमध्ये बरेच शेतकरी बांधवांचं काय होते की या फुलावर बुरशी पकडते आणि आपलं मोठं त्या ठिकाणी नुकसान होते. यासाठी आपण प्रोपिकोनाझॉल हा घटक असलेला टिल्ट हे फंगिसाईड हे बुरशीनाशक त्या ठिकाणी घेतलेलं आहे 15 ml न. आता याचा फायदा असा दुसरा अजून आहे की आपलं सोयाबीन पिकाची वाढ जर जास्त होत असेल तर याचा डोस आपण 20 ml घेतला तर बुरशीने आजार येणार नाहीत आणि जे सोयाबीनची अतिरिक्त वाढ होऊ राहिली त्या जागेवर थांबेल. परंतु वाढ जर चांगली होत न, परंतु आपली वाढ अगोदरच चांगली असेल, व्यवस्थित असेल तर आपण 15 ml न हे घेऊ शकता. बस हे तीनच घटक आपल्याला घ्यायचे आहे, अळीनाशक, चांगली टॉनिक आणि चांगलं बुरशीनाशक स्वस्तामध्ये. तीनच घटक घेऊन आपल्याला हे फुल अवस्था फवारणी, दुसरी फवारणी किंवा बऱ्याच शेतकरी बांधवांची हे तिसरी फवारणी असेल, हे फवारणी पूर्ण करायची आहे कमी खर्चामध्ये. कारण दुकानदार, कंपन्यावाले, एजंट त्यांचे खिसे भरण्यासाठी, पैसे घेण्यासाठी शेतकरी बांधवांच्या मस्तकी 2-3 औषधं शिल्लक देऊन जातात.
परंतु त्याची काही आवश्यकता नाही आहे. कमी खर्चामध्ये जर योग्य नियोजन केलं, योग्य घटक घेतले तर 100% हा फायदा होतो आणि ते शेतकरी बांधवांना सांगण्याचा हा प्रयत्न असते. व्हिडिओ आवडला असेल लाईक अवश्य करा, शेअर करा आणि आपली फवारणी करून घ्या. आणि हो, आपलं शेती मित्र रोशन हे जे यूट्यूब चॅनल आहे हे आपण सबस्क्राईब करा. जे आपल्याला जेवण हातावर जे बटन आहे सबस्क्राईबचं लालचं, हे दाबा, म्हणजे कामाची माहिती आपल्यापर्यंत नेहमी येत राहणार आहे. धन्यवाद. आता हे आपल्या सोयाबीन पिकामध्ये संपूर्णपणे फवारणी चालू आहे. माणसं जीवाभावाचे आहेत, हेच माणसं कंटिन्यू गेले 5-6 वर्ष हे फवारणीसाठी असतात आणि हेच कंटेंट घेऊन आपण फवारणी घेत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं की आपण कशा पद्धतीने फवारणी केली पाहिजे. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार आहेतच, परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद. जय जवान, जय किसान.